क्षय करे धर्मार्थनिष्ठा करी चंद्रार्कानल भासमान लहरी त्रैलोक्य रक्षा करी सर्वैश्वर्य समस्त वांछित करी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी माता अन्नपूर्णेश्वरी कैलासाचल करी कौमारी गोचर करी ओंकार बीजाक्षरी मोक्षद्वार पाठ करी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी
मातान्नपूर्णेश्वरी.
विश्वभूत पावन करी ब्रह्मांड
मांडोदरी लीला नाटक सूत्र भेदन करी विज्ञान दीपांकुरी.
श्री विश्वेश
देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी. पूर्वी सर्वे जनेश्वरी
भगवती वेणी समान कुंदलधरी विद्यादानेश्वरी सर्वानंद करी दशा शुभकरी काशीपुराधीश्वरी
भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी.
आदिशास्त्र समस्त वर्णन करी शंभो श्री भावाधरी काश्मीराधिजनेश्वरी त्रिहरी विद्यापुराशर्वरी कामाकांक्ष करी जनोदय करी काशीपुराधीश्वरी.
भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी.
नगरी स्वर्ण विचित्र खचिता दक्षे संहिता वामे बाहुपयोधरी सकरी सौभाग्य माहेश्वरी भक्ताभीष्टकरी शुभकरी काशीपुराधीश्वरी.
भिक्षां देहि कृपावलंबन करी मातान्नपूर्णेश्वरी.
चंद्रा काशीपुराधीश्वरी कृपावलंबन करी माता अन्नपूर्णेश्वरी. चंद्रकला
अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती. माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवाः शिवभक्ताश्च स्वदेशयो. ब्रह्मार्पणं ब्रह्मविर् ब्रह्महे तेन गन्तव्यं ब्रह्मकर्म समाधिनः. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रिता प्राणापानसमायुक्तं
पचाम्यन्नं चतुर्विधं यज्ञशिष्टाशिनः
सन्तो मुच्यन्ते सर्वकिल्बिषैः. भुञ्जते ते त्वहं पापा ये पचन्त्यात्मकारणात्. ॐ सहना भवतु सहनौ भुनक्तु वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु विद्विषावहै. ॐ शांती शांती शांतिः. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीव अन्न हे पूर्ण ब्रह्म.
उदरभरण
होय जाणीजे पुंडलिक.
यज्ञकर्म. जगद्गुरु गोपाल कृष्ण सद्गुरु.
रामकृष्ण हरी. तर आज आहे रविवार आणि सुट्टीच्या दिवशी मुलं दुपारी घरी जेवण करतात. तर मुलांसाठी जेवणासाठी बनवलं आहे भोपळ्याची भाजी, भात, शिरा, चपाती आणि काकडी. तर आमच्या मुलांचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.